तर शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी येत आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार नाही, कसा पाऊस असणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशकडे, कोकणपट्टीकडे कसा पाऊस असणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन पण दाबू शकता शेतकरी बंधूंनो, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात ऊन दिसेल आणि 32 डिग्री असं सेल्सिअसचा तापमान असेल. 31 ते 32 डिग्री सेल्सिअसचं तापमान असेल आणि आपल्याला तुरळक ठिकाणी या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. मराठवाड्याकडे औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि लातूरच्या परिसरामध्ये आपल्याला इथं तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस दिसत आहे आणि 18 किंवा 19 ऑगस्टपर्यंत आपल्याला ऊन दिसेल. आज दिनांक 14 ऑगस्ट 2024, आपल्याला 18 तारखेपर्यंत ऊन दिसेल आणि 19 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरपर्यंत आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात दिसू शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, असेच ताजे हवामान अंदाज पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आणि ऊन तर जास्त राहीलच या काही जिल्ह्यामध्ये. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही परिसरामध्ये आपल्याला 29 ते 34 डिग्री सेल्सिअसपर्यंत आपल्याला तापमान इथे दिसत आहे आणि तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आजचे दिवस फक्त आणि उद्यापासून तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, तसेच खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये पण आपल्याला असंच पाऊस राहणार आहे तुरळक ठिकाणी आजचे दिवस आणि उद्यापासून ऊन जास्त राहील 18 तारखेपर्यंत किंवा 19 तारखेपर्यंत जास्तीत जास्त बघितलं तर. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई किनारपट्टा, कोकणपट्टीकडे नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, जुन्नर, अहमदनगर, श्रीरामपूर, पुणे, दौंड, करमाळा, बार्शीच्या परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे 2-3 दिवस आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस आजपर्यंत दिसत आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होणार मुसळधार पण, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. ऊन जास्त राहील. मुंबई, खोपोली, गोरेगाव, बारामती, इंदी, पंढरपूर, सोलापूर, विटा, चिपळूण, कराड, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, कोल्हापूर, विजयपूर, निपाणी, बागलकोट, सावंतवाडी, बेलगाव या काही परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आजचे दिवस फक्त आणि उद्यापासून तुरळक ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस होणार आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीकडे आपल्याला थोडं जास्त सुरुवात दिसत आहे पावसाला. 19 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरपर्यंत आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये लगेच पावसाला जास्त सुरुवात दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. निपाणी, कोल्हापूर, विजयपूर, इंदी, अफजलपूर, कुलबर्गी, पंढरपूर, सोलापूरच्या परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, पंढरपूरच्या परिसरामध्ये पण तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.